नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहताय आपलाआवाज. आपला आवाजच्या पिं.चिं. superfast बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आता घेऊयात शहरातील काही महत्त्वपूर्ण घडामोडींचा वेगवान आढावा.
100% वसुलीत महापालिकेस अपयश, मोहिमेची उठाठेव निष्फळ. करसंकलन विभागाचे 100% वसुलीचे स्वप्न अखेर भंगलेच. गतवर्षीच्या तुलनेमध्ये टक्केवारीतही झाली घट. किराणा साहित्य आणायला गेलेल्या दुचाकीस्वार तरुणाला कंटेनरने धडक दिली. यात डोक्यास मार लागून गंभीर जखमी झालेल्या दुचाकीस्वार तरुणाचा मृत्यू झालाय. तळेगाव स्टेशन येथे वडगाव तळेगाव रस्त्यावर रविवारी 30 मार्चच्या रात्री 9:30च्या सुमारास हा अपघात झाला. निखिल रामदास ननावरे असे मृत्यू झालेल्या दुचाकीस्वाराचे नाव आहे. चंद्रप्रकाश रामकृपाल यादव याच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त सोमवारी शहरात विविध धार्मिक कार्यक्रम झाले. महाअभिषेक, मिरवणूक, श्री स्वामी समर्थ मंत्राचा सामूहिक जप, महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी होती. कापूरहोळ भोर मांढरदेवी मार्गावरील सुरू असलेले रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचे काम प्रगतीपथावर असले तरी भोर शहराजवळील काम रखडल्याने त्याचा त्रास वाहन चालक व प्रवासी नागरिकांना सहन करावा लागत आहे. अपूर्ण कामांमुळे अपघाताचा धोका होत असून संथगतीने सुरू असल्याने नागरिकांकडून नाराजी व्यक्त करण्यात येते आहे. भरधाव कंटेनरने धडक दिल्याने दुचाकीस्वार पती पत्नी जखमी झाले, तसेच दुचाकीचेही नुकसान झाले. मोशी येथील गोडाऊन चौकात शनिवारी 29 मार्चच्या रात्री 8:30 वाजेच्या सुमारास हा अपघात झाला. महादेव विश्वनाथ गरड आणि त्यांची पत्नी सुजाता महादेव गरड अशी जखमींची नावे आहेत. महादेव गरड यांनी या प्रकरणी रविवारी 30 मार्चला MIDC Bhosari police ठाण्यात फिर्याद दिली असून त्यानुसार कंटेनर चालकाविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. बेकायदेशीरपणे गावठी पिस्तूल बाळगल्याप्रकरणी रिक्षा चालकाला अटक. मावळ तालुक्यातील चांदखेड कासारसाई रस्त्यावर शनिवारी 29 मार्च रोजी रात्री 10:45च्या सुमारास ही कारवाई झाली. ओमकार अनिल राऊत असे अटक केलेल्या रिक्षा चालकाचे नाव आहे. या प्रकरणी पोलीस अंमलदार सचिन काचोळे यांनी शिरगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चांदखेड ते कासारसाई मार्गावर शिरगाव पोलिसांनी ओमकार राऊत याला ताब्यात घेतले. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे 25,100 रुपये किमतीचे एक गावठी पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस आढळले. भरधाव कारने दुचाकीला धडक दिली. दुचाकीवरील दोघांना कार चालकाने काही अंतर फरफटत नेले. यामध्ये दोघेजण गंभीर जखमी झाले. पुणे नाशिक महामार्गावर खेड तालुक्यातील खुमरेनगर येथे रविवारी 30 मार्चच्या सकाळी 10:30च्या सुमारास ही घटना घडली. निलेश दत्तात्रय पाटेकर, नागेंद्र रामचंद्र प्रजापती अशी जखमींची नावे आहेत. या प्रकरणी निलेश यांनी चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार कार चालकाच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला. पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहेत.
गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर पिंपरी चिंचवडकरांनी यंदाही वाहन खरेदीला पसंती दिल्याचे दिसून आले. पिंपरी चिंचवड प्रादेशिक परिवहन विभागात 7 दिवसात नव्याने 6000 वाहनांची नोंद झाली. यामध्ये सर्वाधिक 2976 दुचाकींची संख्या आहे. गतवर्षीच्या तुलनेत हा आकडा यंदा वाढल्याचे दिसून आले.